नमस्कार मंडळी, मराठी कविता आणि विचार घेऊन मी तुमच्या सर्वांचे स्वागत करते. हरितालिका गणेशोत्सव सुरू असतानाच ज्येष्ठागौरीचं आगमन होत आहे. एकामागे एक सण येत आहेत. घरोघरी गणपती बाप्पांचं खूप सुंदर आगमन झालेलं आहे. मोदक, लाडू, आरती करणे, हार करणे, धावपळीत करणं सुरू आहे. आणि त्यातच महालक्ष्मींचं आगमन म्हणजे एक पर्वणीच. अतिप्रसन्न करणारे तेजस रूप, त्यांच्यासाठी चाललेली 15 दिवसांपासून तयारी, 2.5 दिवसांचं माहेर घेऊन आलेल्या छोटी आणि मोठी महालक्ष्मी घर अतिशय प्रसन्न करून जातात. त्यानिमित्ताने त्यांच्या तयारीसाठी जमलेली लेकी, सुना, शेजारी, नातेवाईक यांच्या येण्याने घर आणखीनच फुललेलं दिसतं. फराळाची तयारी, महालक्ष्म्यांचं जेवण आणि हे सगळं करताना नवीन आणि काही जुन्या पद्धती आपल्याला माहिती पडतात. ते आपण नीटनेटके पाळतोही. त्यानिमित्ताने एकत्र येणं खूप चांगलं वाटतं. या निमित्ताने का होईना बऱ्याच परंपरा, प्रथा, पद्धती या पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे दिल्या जातात आणि तीन पिढ्या एकत्र येऊन हसणं, मज्जा करणं, सहकार्याची भावना निर्माण होते. धन्यवाद.